गांधी घराण्याच्या अहंकारासाठी आणीबाणी लागली. आणीबाणीवरून फडणवीसांनी गांधी घराण्यावर टीका केली आहे. फडणवीसांच्या लेखावरून राजकारण तापलेलं आहे. आणीबाणीच्या काळात संविधानाच्या चिंधड्या उडाल्यात असंही त्यांनी म्हटलंय. आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा विशेष लेख प्रसिद्ध झालाय. लोकशाहीच्या हत्येचा काळा अध्याय या मथळ्याखाली प्रसिद्ध झालेल्या लेखातून फडणवीसांनी Congress आणि गांधी घराण्यावर निशाणा साधलाय. फडणवीसांनी या लेखात नेमकं काय म्हटलंय पाहूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
लोकतंत्र को समाप्त करने का काम 50 साल पहले स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी ने किया था।
मनुस्मृती ठेवतात, संविधान ठेवत नाही. अशा पक्षाच्या विचारांनी संविधानाची हत्या केली म्हणणं म्हणजे हे हास्यास्पद आहे.
आणीबाणी हा संविधान हत्या दिवस कसा का होऊ शकतो? भारतीय जनता पक्षाच्या आणि RSSच्या तज्ज्ञांनी केलं पाहिजे.
संजय राऊत त्यावेळेला कुठल्या पक्षात होते, कुठल्या विचारधारेत होते, कुठल्या मासिकाला काय लिहित होते हे आधी त्यांनी सांगावं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या एका विशेष लेखावरून चांगलंच राजकारण तापलंय. इंदिरा गांधींनी 1975 मध्ये देशात आणीबाणी लावली होती. या आणीबाणीला आज 50 वर्ष पूर्ण झाले. आणीबाणीच्या याच मुद्द्यावरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा एक लेख प्रसिद्ध झालाय. लोकशाहीच्या हत्येचा काळा अध्याय या मथळ्याखाली प्रसिद्ध झालेल्या या लेखातून फडणवीसांनी Congress आणि गांधी घराण्यावर टीकास्त्र डागलंय. एका घराण्याचा अहंकार शमवण्यासाठी आणीबाणी काळात संविधानाच्या चिंधड्या उडवल्या गेल्या. आणीबाणी काळात विरोधी नेत्यांनी आवाज उठवला नसता तर देशात हुकुमशाही प्रस्थापित झाली असती. काँग्रेसनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला कधीच स्थान दिलं नाही. उलट आणीबाणी काळात बाबासाहेबांच्या संविधानावर सूड उगवण्याची भूमिका काँग्रेसनं बजावली, अशी टीका प्रसिद्ध करण्यात आलेल्या लेखाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
भारतीय संविधान को इस प्रकार से बदला था कि भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी जो ये कहते थे कि संविधान में फंडामेंटल राइट्स ये मेरे लिए सबसे महत्वपूर्ण है, उनको समाप्त करके डायरेक्टिव प्रिंसिपल को उनकी जगह दी गई थी और जो प्रधानमंत्री का पद है और प्रधानमंत्री का जो चुनाव है उसको किसी भी न्यायालय के परव्यू के बाहर निकाल दिया गया था और न्यायालय को, सर्वोच्च न्यायालय को संसद के अधीन लाने का प्रयास संविधान को बदलकर किया गया था। तो भारत की लोकतंत्र को समाप्त करने का काम 50 साल पहले स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी ने किया था।
युपीचा मुख्यमंत्री टेबलावर संविधान ठेवत नाही तर मनुस्मृती ठेवून राज्य चालवतोय. हे त्याच्या टेबलावर जे खुर्चीवर बसतात मुख्यमंत्री योगी, तिथे तेच मनुस्मृती ठेवतात, संविधान ठेवत नाही. अशा पक्षाच्या विचारांनी संविधानाची हत्या केली म्हणणं म्हणजे हे हास्यास्पद आहे.
देवेंद्र फडणवीसांच्या लेखानंतर संजय राऊतांनी भाजपवर टीका केली. आणीबाणी हा संविधान हत्या दिवस कसा याचं विश्लेषण भाजपनं करावं असं आव्हान राऊतांनी केलंय. दरम्यान त्यांनी दिलेल्या आव्हानानंतर भाजप आमदार आशिष शेलारांनी त्यांच्यावर पलटवार केलाय.
आपत्काल आणीबाणी हा संविधान हत्या दिवस कसा का होऊ शकतो, त्याचं जरा विश्लेषण भारतीय जनता पक्षाच्या आणि RSSच्या तज्ञांनी केलं पाहिजे.
संजय राऊत त्यावेळेला कुठल्या पक्षात होते, कुठल्या विचारधारेत होते आणि कुठल्या सामना सोडून द्या, मार्मिकही नाही, कुठल्या मासिकाला काय लिहित होते हे आधी त्यांनी सांगावं.
आणीबाणीच्या काळाला जवळपास 5 दशकं उलटून गेले, पण आणीबाणीवरून सतत राजकारण सुरू असतं. इंदिरा गांधींनी लावलेल्या आणीबाणीवरून काँग्रेसवर नेहमीच टीका केली जाते. माजी पंतप्रधान इंदिरा गांधींनी 25 जून 1975 रोजी देशात आणीबाणी लागू केली. तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी घटनेच्या 352(1) कलमानुसार आणीबाणीच्या मसुद्यावर स्वाक्षरी केली. सकाळी रेडिओवरून देशात आणीबाणी लागू करण्याची घोषणा करण्यात आली होती. आणीबाणीला आज 50 वर्ष पूर्ण झाले. भाजपकडून आणीबाणीच्या मुद्द्यावरून नेहमीच काँग्रेसला आरोपांच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं. मात्र आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील आपल्या लेखाच्या माध्यमातून Congress आणि गांधी घराण्यावर सडकून टीका केली. त्यामुळे आणीबाणीच्या मुद्द्यावरून राज्याचं राजकारण चांगलंच रंगलंय. Bureau report, Zee 24 Taas, Mumbai.